कसं आहे, आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घनकचरा विभागाचा ठेका हा चेन्नई पॅटर्न ह्या ठेकेदार सुमित ह्या ठेकेदाराला दिलेला आहे, पण त्या चेन्नई पॅटर्नचं नियोजन शून्य आहे. 23 तारखेला 200 कामगार घरी बसवलेले आहेत. त्यानंतर ह्या येत्या 30 तारखेला संपूर्ण सुमितमध्ये जे आपण सिक्युरवनचा ठेका 30 तारखेला संपणार आहे. त्यामुळे सगळे माझे कर्मचारी घरी बसणार आहेत आणि जर हे घरी बसले तर तो नवीन चेन्नईवाला कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे त्याला काम करू देणार नाही. आम्ही कोर्टात गेलेलो आहे, कोर्टात ऑर्डर आणलेली आहे की कॉन्ट्रॅक्टर कोणी असला तरी कामगार हे जुनेच राहतील, असं त्यांनी काही केले नाही. बऱ्याच लोकांचे ड्राईव्ह घेतलेला आहे, जवळजवळ 600 कामगार घरी बसवलेले आहेत. नवीन नवीन कॉन्ट्रॅक्टर, नवीन कॉन्ट्रॅक्टर, नवीन माणसं घेतोय. जर ह्या येत्या 30 तारखेला सगळा ठेका संपुष्ट झाला तर चेन्नईचा ठेका मी चालू होऊ देणार नाही. 1400 कामगार आहेत, 1400 कामगाराची मी ऑर्डर आणलेली आहे. जर त्या ऑर्डरप्रमाणे जर त्या सुमितने माझ्या कामगारांना घेतलं नाही तर त्यांनी फक्त कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये हा घनकचरा विभाग ठेका चालवून दाखवावा, मग मनसे काय आहे हे दाखवून देईन मी.